ही अंजली दमानिया यांनी देखील आज आरोप केले की कृषी विभागाअंतर्गत नॅनो युरिया खरेदी खरेदी असेल, त्याचबरोबर अं, जो अं, पंप वाटप करण्यात आला शेतकऱ्यांना, अं, बॅटरीवरचा पंप, त्या देखील खरेदीमध्ये जवळपास अं, शंभर एक कोटीचा घोटाळा झाला, तर त्यांनी आरोप केलेला आहे. कसं पाहताय कृषी मंत्री ज्यावेळेस धनंजय मुंडे?
नाही, मी त्यांची बाईट बघितली नाही, पण अंजली ताई दमानिया जर बोलल्या असतील तर ते कागदपत्र असल्याशिवाय ते बोलत नाहीत. मागे जो हार्वेस्टरचा विषय जो आपल्या समोर आला होता, त्यामध्ये हार्वेस्टरचा मुद्दा त्या ज्या लोकांना जो तिथं त्रास झाला किंवा ज्या लोकांनी तिथं पैसे दिलेले आहेत, संतोष अण्णा देशमुख प्रकरणानंतर ज्या पद्धतीने सर्वांनी तिथं लोकप्रतिनिधी बोलले, तर कुठंतरी लोकांनाही वाटतं न्याय भेटणार आहेत आणि न भीतीपोटी भीतीपोटी जे लोक शांत बसले होते, आज एक एक माणसं त्या विषयावर बोलतात. ते प्रत्येकाकडं कुणी ना कुणी त्यांच्यावरती जे अन्याय झालाय ते कागदासहित माझ्याकडे पण काही देतात ते. तसं अंजली ताई दमानिया सुद्धा त्यांच्याकडे कागद असल्याशिवाय ते बोलणार नाही, बरोबर असेल.